पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: नवे चेटकू चाळकू द्रव्य बोंदू, नवे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नवे उन्मत्तू व्यसनी संगुबाधू, जगी ज्ञानिया तोची साधू आघादू. श्रीराम. मंडळी, कालच्यापासून समर्थांनी गुरु लक्षणं सांगायला सुरुवात केलेली आहे. गुरु कसा नसावा हे आजच्या श्लोकामध्ये समर्थांनी सांगितलेलं आहे. म्हणजे निषेधमुख वर्णनाचे दोन प्रकार असतात, एक विधिमुख वर्णन आणि दुसरं जे असतं ते निषेधमुख वर्णन असं म्हटलेलं आहे. विधिमुख वर्णन कशाला म्हणायचं, तर असा असावं, असा असावं, असा असावं असं जिथं सांगितलेलं जातं त्याला विधिमुख वर्णन म्हणतात. आणि निषेधमुख म्हणजे असं नसावं, असं नसावं हे जिथं सांगितलं जातंय त्याला निषेधमुखानं वर्णन असं म्हणतात. व्यवहारामध्ये जर आपण बघितलं तर आपण म्हणतो ना, एखाद्या मुलीसाठी मुलगा बघायचा आहे तेव्हा दोन पद्धतीनं सांगितलं जातं. नसावा कसा मुलगा हेही सांगितलं जातं. मुलगा व्यसनी नसावा, मुलगा उधळ्या नसावा, मुलगा वाईट संगतीत वावरणारा नसावा. म्हणजे कसा, याच्या विरुद्ध हे सगळं नसणारा म्हणजे चांगले गुण असणारा असावा, हे त्याच्यातून आपण मानून घ्यायचं असतं. तसं विधिमुख आणि निषेधमुख या वर्णनाच्या दोन पद्धती आहेत. तर इथं गुरु कसा नसावा या पद्धतीनं समर्थांनी आपल्याला काही त्यागाची लक्षणं, गुरुच्या संबंधात त्याग लक्षणं सांगितलेली आहेत. समर्थ असं म्हणतात की सद्गुरू किंवा साधू हे जे जगामध्ये असतात ते कसे असायला पाहिजेत हे सांगत असताना ते कसे नसावेत हे सांगितलेलं आहे. ते म्हणतात की तो त्या ठिकाणी चेटकू म्हणजे अंगारे, धुपारे, मंत्र, लिंबू, बिबा, कापडाच्या बाहुल्या, सुया, दाबणं असले काही भानगडी करणारा तो नसावा, म्हणजे तांत्रिक नसावा, किंवा ज्याला आपण देवऋषी म्हणतो, देवऋषी खरं म्हणलं तर तो शब्द देवऋषी असा आहे, देवऋषी असा शब्द आहे, पण त्या शब्दाला एवढं त्या ठिकाणी खालची पातळी आणलेली आहे समाजानं की कुठं गेलता, देवऋषाकडे गेलतो, देवऋषाकडं. मग काय सांगितलं देवऋषानं, म्हटलं 3 लिंबू कापून उतरून त्याच्यावर काळं लावून तिकाटण्यावर नेऊन टाका. अशा प्रकारचे एवढा दर्जा त्या देवऋषी या शब्दाला खालची पातळी आणलेली आहे. तेव्हा हे लक्षण गुरुचं नाही आहे किंवा हे साधूचं लक्षण नाही. चेटकं करणं, भानामती, जारण मारण, काल आपण सगळा विचार केलाय तो. तर असं जे करतात त्यांना गुरु कधी म्हणू नये किंवा त्यांच्या संगतीमध्येही जाऊ नये, कारण हे पापाचं लक्षण आहे. हे पापसंचय होण्याची सगळ्या प्रक्रिया आहेत त्या. म्हणून गुरु चेटकू, तो चेटकू नसतो, खरा जो गुरु आहे तो. मग पुढचं लक्षण सांगितलं चाळकू. चाळक या शब्दाचा अर्थ काय? फसवणारा, आपली बुद्धी चळवणारा, म्हणजे असायचं एक आणि दाखवायचं एक, असं जे करतात त्याला चाळक म्हणतात. म्हणजे कसं आपण म्हणतो ना, तिळा एवढं असायचं आणि भोपळ्या एवढं दाखवायचं, असा जो प्रकार असतो ना माणसांच्यामध्ये. खरं म्हटलं तर ज्ञान काहीच नसतंय, ज्ञानाच्या नावानं शून्य असतंय, परंतु असं दाखवायचं की मला सगळं कळतंय, मी तुमच्या सगळ्या समस्या निराकरण करू शकतो, मला हे येतंय, मला ते येतंय, असं करून लोकांची फसवणूक करायची आणि त्यांना आपल्या नादी लावायचं. थोडक्यात नादी लावणारा ह्याला चाळक असं म्हणलेलं आहे. समाजाला असे नादी लावणारे पुष्कळ आहेत समाजामध्ये आता. तेव्हा खऱ्या साधूचं ते लक्षण नाही आहे. तो चाळक नसतो, म्हणजे नादी लावणारा, आपल्याला चाळवणारा असा तो नसतो. पुढं समर्थ म्हणतात नवे द्रव्यभोंदू. द्रव्यभोंदू हे तर सगळ्यात मोठं लक्षण आहे. माणसं सगळ्या ज्या गोष्टी करत असतात, चांगल्या असू देत, वाममार्गाच्या असू देत, जे काही करतात ते पैसा मिळवा या ते उद्देशाने करत असतात. अर्थात चांगल्या मार्गाने मिळवला तर पैसा जोडून या धन उत्तम व्यवहार हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलंच आहे. ते पापाचं लक्षण नाही. पण लोकांना भोंदून, म्हणजे लोकांची फसवणूक करून, लोकांची दिशाभूल करून, लोकांना खोटं सांगून त्यांच्याकडनं द्रव्य अर्जित करणं ह्याला द्रव्य भोंदू असं म्हणतात. काही काही गावामध्ये, खेडेगावामध्ये अजूनही अशा प्रकारचे लोक येतात की ते म्हणतात की तुमचं सोनं आम्ही डबल करून देतो. मग त्या भोळ्या बाबड्या असणाऱ्या गावातल्या खेड्यातल्या बायका हातातल्या पाटल्या काढून दे, कुठं माळ काढून दे, ते काहीतरी असं तसं घासल्यासारखं काहीतरी काहीतरी करतात आणि खोट्या पाटल्या त्यांच्या हातात देऊन खरे घेऊन लंपास होतात. त्यांना भोंदू असं म्हणतात. फसवतात ते, हातोहात नजरो नजर नजरबंदी करून फसवतात आणि लोकांना लुबाडतात, ते द्रव्य भोंदू. अशाही प्रकारचे समाजामध्ये माणसं आहेत, त्याची संगत करू नये, कारण खऱ्या साधूचं लक्षण ते नाही आहे. पुढं समर्थ सांगतात नवे निंदकू. हे सगळं जरी करत नसला मनुष्य, चेटकं करत नाही, लोकाला नादी लावत नाही, द्रव्यासाठी भोंदूगिरी करत नाही, हे जरी नसलं तरी अजूनही काही लक्षणं आहेत की जे नसावीत साधूकडं, ते म्हणजे निंदा. परनिंदा ही साधूच्या मुखातून कधी होत नसते आणि साधूने ती करू नये असा त्याच्या पाठीमागे संकेत आहे.
आपल्यामध्ये हे दिसून येतं जास्त की दुसऱ्याची निंदा, स्वतःची स्तुती आणि दुसऱ्याची निंदा ही प्रत्येकाला करावीशी वाटते ना, आपण ते करत असतो नेहमी. मी किती चांगला आहे आणि तो किती बाद आहे, तो किती चुकला आणि मी किती बरोबर आहे, अशा पद्धतीचा तुलनात्मक आपण ज्यावेळेला बोलत असतो त्यावेळेला ती परनिंदाच होत असते. साधू महात्मा जो असतो तो परनिंदेमध्ये कधी त्या ठिकाणी गुंतत नाही, तो कोणाची निंदा करत नाही, आपापल्या मार्गानं चालत राहतो, आपापला परमार्थ करत राहतो. दुसरा काय करतो कसं करतो याच्याशी तो विचारच करत नाही, त्यामुळे निंदेचा प्रश्न येत नाही. अशी परनिंदा न करणारा तो साधू असतो आणि निंदा करणारा जो असेल त्याला साधू म्हणू नये असं म्हटलेलं आहे. पुढं म्हटलेलं आहे मत्सरू, दुसऱ्याचा मत्सर करणं म्हणजे कसं, समजा जर दोन साधू असतील, दोन गुरु असतील, एखाद्याकडे जर शिष्यांचा परिवार जास्त वाढला तर दुसऱ्याची तळपायाची आग मस्तकाला जाते. त्या ठिकाणी त्याची माणसं माझ्याकडे कशी जास्त येतील, माझी माणसं कशी वाढतील, त्याचा समुदाय कसा कमी होईल, त्याचा मठ, त्याची असणारी गादी ही कशी त्या ठिकाणी खालच्या पातळीला येईल आणि माझी गादी कशी उंच जाईल, अशा प्रकारचा विचार करून सतत मनामध्ये दुसऱ्या आपल्या समतुल्य असणाऱ्याचा मत्सर करत राहणं हे सुद्धा खऱ्या गुरुचं, खऱ्या साधूचं हे लक्षण नाही आहे. खरा गुरु, खरा साधू जो आहे तो कोणाचाही कोणत्याही परिस्थितीमध्ये मत्सर करत नाही. स्वतःचा कार्यभाग, स्वतःचा परमार्थ, स्वतःची वाटचाल ज्या दिशेने चालू आहे ती करत राहतो तो. आणि अशा प्रकारचं लक्षण ज्याच्या ठिकाणी आहे तो खरा साधू किंवा तो सद्गुरू. अशा स्वरूपाचं समर्थांनी त्या गुरूंचं लक्षण एक सांगितलेलं आहे, त्यागार्थ लक्षण, की ते तो मत्सर त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी नसतो. नवे मत्सरू. आणि पुढं सांगितले भक्तिमंदू, तो भक्तीच्या ठिकाणी मंद नसतो, म्हणजे अखंड भक्तीमध्ये तत्पर असला पाहिजे तो. अलीकडे आपण बरेच महाराज लोक बघतो, बरेच साधू मंडळी बघतो, भक्ती त्यांची काहीच नसते, बाकीच्या उचापती जास्त असतात. मठ अमुक तमुक, शिष्य समुदाय, मठ, हे मोठा पुढारी, मोठा मंत्री, अमुक तमुक, ह्याच्या मागं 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 ते लागलेले असतात आणि त्यांच्या हातून भक्ती काही घडत नसते. हा आमदार आला, तो खासदार आला, हा मंत्री आला, तो पुढारी आला, तो सावकार आला, तो व्यापारी आला, हे याच्या पाठीमागच ते नुसती लाळ गोटेपणा करत फिरतात. का? तर त्यांच्याकडून अपार अशा प्रकारचं द्रव्य आणि मान मोठेपणा त्या साधूंना मिळत असतो. मग या पाठीमागं भक्ती जी मूळ हेतू आहे तो भक्ती त्यांच्या हातून घडतच नाही ती, मग तो भक्ती मंद होतो.
बघा, साधी गोष्ट एक लक्षात घ्या की मोठमोठे महाराज लोकंसुद्धा आपण जर बघितलं तर ते बैठकीत कशा गप्पा मारतात, बैठकीमध्ये त्यांच्या चर्चेचे विषय काय असतात, त्याच्यावरून त्यांची मनोवृत्ती आपल्या लक्षात येते. कीर्तनामध्ये ब्रह्मज्ञान सांगतात, कीर्तनामध्ये तत्त्वज्ञान सांगतात, पण कीर्तन सोडून खाली बसलं की काय चर्चा चालते, काय बोलत असतात, कशी त्यांची मनोवृत्ती असते, ह्याचं जरा बारीक निरीक्षण केलं की आपल्याला तो भक्तिमंद आहे का भक्तिवंद्य आहे हे आपल्या लक्षात येतं. समर्थ म्हणतात की असा तो साधू खरा, तो भक्तिमंद नसतो, तर त्या ठिकाणी भक्तीमध्ये अग्रेसर असतो. त्यालाच हरिभक्ती परायण असा शब्द वापरला आहे संप्रदायामध्ये. तेव्हा तो अशा प्रकारचा असतो. पुढं काही लक्षणं सांगितलेली आहेत. खरा जो साधू असतो तो त्या ठिकाणी उन्मत्त नसतो. उन्मत्त, उन्मत्त कशाला म्हणायचं? दुसऱ्याला मस्तीनं बोलणं, ताठ्यानं वागणं, दुसऱ्याचं वर्म छेदून बोलणं, दुसऱ्याला दुसऱ्याचा कचरा करणं, आपल्या भाषेत बोलायचं म्हटलं तर अशी काही मोठी माणसं करत असतात. दुसऱ्याला जोखतच नाहीत, त्याला त्याचा मान सन्मान त्याची काही किंमत राखत नाहीत, उन्मत्तपणानं बोलतात. उन्मत्त म्हणजे मस्तीला आलेला असा त्याचा अर्थ होतो त्या शब्दाचा. तेव्हा असे जे असतात त्यांनाही साधू म्हणू नये. व्यसन तर त्या ठिकाणी साधूचं हे अतिशय अवलक्षण सांगितलेलं आहे. त्याला कोणत्याही प्रकारचं व्यसन नसावं. साधू हा निर्व्यसनी असावा. अगदी तंबाखूचं सुद्धा व्यसन नसावं. बाकीचे व्यसनं लांबच राहिली, पण तंबाखूचं बिडीचं सुद्धा व्यसन साधूच्या अंतःकरणामध्ये नसावं. तुम्ही जर ते करत असाल तर समाजाला तुम्ही काय सांगणार, तंबाखू खाऊ नका, बिड्या ओढू नका म्हणून. कीर्तन संपल्या संपल्या खाली बसून जर टाळी वाजवत असाल, टाळी म्हणजे एका हातात तंबाखू घेऊन ती झाडण्याकरता दुसऱ्या हातानं त्याच्यावर मारणं, हे जर कीर्तन संपल्या संपल्या जर तुम्ही करत असाल तर तुम्ही कीर्तनातनं समाजाला काय सांगणार आहे? व्यसनापासून बाजूला राहा, व्यसन घातक आहे, हे तुमच्या सांगण्याला काय अर्थ राहील? तेव्हा साधूने व्यसनापासून चार हात लांब राहिलं पाहिजे, हे साधूचं लक्षण आहे. तो व्यसनी नसावा, नसतो असं समर्थांनी सांगितलेलं आहे. पुढं सांगितलेलं आहे की उन्मत्त नसतो, व्यसनी नसतो आणि संघाने कोणत्याही बाधित झालेला नसतो. म्हणजे कसा, सगळ्यामध्ये असून तो सगळ्यापासून अलिप्त असतो. अलिप्त कमळ जळी जैसे असं जे म्हटलेलं आहे ना, तो दिसायला सगळ्यांच्यात असतो पण कोणत्याच गोष्टीने तो बाधित होत नाही, तो डळमळीत होत नाही. त्याच्या चित्ताची जी मनाची बैठक आहे ती स्थिर अशा प्रकारची असते. त्याला संघाचा कोणत्याही बाध होत नाही, म्हणजे कोणत्याही संघानं तो बाधित होत नाही. अशा प्रकारचं जे लक्षण आहे, अशी सगळी त्यागार्थ लक्षणं ज्याच्या ठिकाणी नाहीत, समर्थ म्हणतात जगी ज्ञानिया तोची साधू अगाधू.
जगामध्ये खरा साधू म्हणावं कुणाला म्हणावं? तोची. तोची म्हणजे कोण? ही सगळी जी अवलक्षणं सांगितली सुरुवातीपासून 7-8, ही सगळी अवलक्षणं ज्याच्या ठिकाणी नाही आहेत त्या सगळ्या अवलक्षणांच्या पासून जो बाजूला झालेला आहे तोच खरा ज्ञानी म्हणावा. भले त्याच्याकडे ज्ञान कमी असेल, भले त्याच्याकडे ज्ञानाची उणीव असेल, पण भक्ती, प्रेम आणि ओलावा ज्याच्या अंतःकरणामध्ये परिपूर्ण भरलेला आहे, अशा स्वरूपाचं ज्याची असणारी अखंड प्रेमळ अवस्था ज्याच्या हृदयाची आहे, भगवंताचं चिंतन अखंड करतो, भगवंताच्या नामामध्ये लीन झालेला आहे आणि जगाविषयी करुणार्द्र भावना, कृपाळूपणा ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे, अशा स्वरूपाची ज्ञानाची लक्षणं जी आहेत, समर्थ म्हणतात जगी ज्ञानिया तोची साधू आघादू. अशा प्रकारचा हा साधूचंही लक्षण आहे, म्हणजेच पर्यायानं गुरूंचं लक्षण आहे. साधू आणि गुरु हे एकच आहेत. तेव्हा ही त्यागार्थ लक्षणं आहेत, त्याचा विचार करावा आणि ही लक्षणं ज्याच्या ज्याच्याकडे आहेत त्याला गुरु मानू नये, त्याला साधू मानू नये. आणि ह्या लक्षणांच्या पासून जो परावृत्त झालेला आहे तोच खरा साधू आणि तोच त्या ठिकाणी गुरुपदाला योग्य असणारी व्यक्ती त्याची शरणागती केल्यानंतर आपल्या जन्ममरणाचा भवदुःखाचा त्या ठिकाणी निराकरण तो सद्गुरू करत असतो. अशा स्वरूपाचा चिदानंद स्वरूपाचा जे काय असणारं सुख आहे ते जीवाला प्राप्त करून घेण्याकरता अशा सद्गुरूची शरणागती करावी, हा समर्थाचा याच्या पाठीमागे सांगण्याचा उद्देश असतो. तेव्हा मंडळी, अशा प्रकारचा असणारा ह्या श्लोकाचं आजचं चिंतन आहे. आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.